शिवाजी विद्यापीठात तीन ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करण्याला विद्यापीठ अनुदान आयोगानं मान्यता दिली आहे, अशी माहिती कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी बी न्यूजशी बोलताना दिली. त्यामध्ये M Com, M B A, M S C mathematics या अभ्यासक्रमांचा समावेश आहे. विशेष म्हणजे प्रवेश ते परीक्षा ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे, असंही शिंदे यांनी सांगितलं.
यावर्षीच्या शैक्षणिक वर्षामध्ये ऑनलाईन पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी पात्र असणाऱ्या देशभरातील एकशे सव्वीस विद्यापीठांची यादी विद्यापीठ अनुदान आयोगानं जाहीर केली आहे. त्यामध्ये शिवाजी विद्यापीठासह राज्यातील नऊ अकृषी विद्यापीठांचा समावेश आहे. शिवाजी विद्यापीठात M Com, M B A, M S C mathematics हे ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता मिळाली आहे. कौटुंबिक परिस्थिती किंवा नोकरी व्यवसाय यामुळं ज्यांना आजवर उच्च शिक्षण घेता आलं नाही त्यांच्यासाठी ऑनलाईन अभ्यासक्रमाची दारं यू जी सीनं खुली केली आहेत, असं कुलसचिव शिंदे यांनी सांगितलं.
शिवाजी विद्यापीठाला ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. शिवाजी विद्यापीठामध्ये तीन ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू आहेत, M B A, M S C mathematics आणि एम कॉम. यामध्ये एम बी ए असेल, एम कॉम असेल किंवा एम एस सी असेल, या अभ्यासक्रमासाठी प्रवेशापासून अगदी परीक्षेपर्यंत कोणत्याही कारणासाठी विद्यार्थ्याला विद्यापीठामध्ये येण्याची गरज पडत नाही. सर्व गोष्टी या ऑनलाईन होतात. की एम बी ए अभ्यासक्रमासाठी महिला असतील, शिवाजी विद्यापीठाचे पदवीधर असतील, शहीद व्यक्तींचे पाल्य असतील, या सर्व लोकांच्यासाठी काही सवलतीच्या योजना विद्यापीठाने निश्चित केलेल्या आहेत.
एम बी ए अभ्यासक्रमासाठी साठ हजार रुपये, एम एस सी मॅथमॅटिक्ससाठी तीस हजार रुपये आणि एम कॉमसाठी दहा हजार पाचशे रुपये शुल्क आहे. विशेष म्हणजे प्रवेश ते परीक्षेपर्यंत सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे कोणत्याही कामासाठी विद्यार्थ्यांना विद्यापीठात यावं लागणार नाही. पूरग्रस्त भागातील विद्यार्थी, शहीद जवानांच्या कुटुंबातील पाल्य, महिला, सीमा भागातील विद्यार्थी यासह काही घटकांना शैक्षणिक शुल्कात सवलत दिली जाईल, असंही कुलसचिव डॉक्टर शिंदे यांनी सांगितलं.